नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट शहरातील भीमनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे भव्य अशी मिरवणूक संपन्न. अक्कलकोट शहरातील भीमनगर येथील विश्वरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल रोजी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गजरात, जयघोषात भीमनगर येथून सायंकाळी भव्य अशी मिरवणूक संपन्न झाली. या प्रसंगी या मिरवणुकीचा प्रारंभ भगवान गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तींचे पूजन श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बागव, रासपा नेते सुनील बंडगर, गटविकास अधिकारी शंकर कवितके आदींच्या हस्ते करण्यात आले. सजविलेल्या ट्रॅक्टरमधून भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तींची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. अक्कलकोट शहरातील फत्तेसिंह चौक, एवन चौक, बस स्थानक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, विजय कामगार चौक, कारंजा चौक, मेन रोड, फत्तेसिंह चौक मार्गे भीमनगरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. रात्री दहा वाजता या मिरवणुकीचे सांगता करण्यात आली. या भव्य मिरवणुकीत हजारो आबालवृद्ध सहभागी झाले होते. तरुणाईने डॉल्बीच्या गीतांवर नृत्य सादर करत सहभाग घेतला. शहरातील विविध ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, विविध नेते मंडळींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या भव्य जयंती मिरवणुकीत माजी नगरसेवक उत्तम गायकवाड, Republican Party of India Athawale गटाचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, वंचित बहुजन युवक आघाडी अध्यक्ष शिलामणी बनसोडे, संदीप मडिखांबे, कल्याणी घाडगे, दत्ता मडिखांबे, सिद्धार्थ बनसोडे, विजयकुमार बाळशंकर, भारत सोनकांबळे, प्रकाश गायकवाड, तम्मा सुतार, अर्जुन साळे, राहुल रुही, उत्सव समिती अध्यक्ष सतीश सुतार, पदाधिकारी रोहित वाघमारे, महादेव बनसोडे, अजय मडिखांबे, लखन वेस्कर, तुषार गायकवाड, बाळासाहेब मडिखांबे, पप्पू इब्राहिमपूर, दिनेश रुही, पंकज मडिखांबे, किशोर खरात, प्रशिक बनसोडे, सागर सुतार, मेजर सचिन मडिखांबे, चंद्रकांत गायकवाड, चन्नू मडिखांबे, सचिन बनसोडे, नितेश मडिखांबे आदींसह बौद्ध उपासक उपासिका व भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.